भिवंडी ग्रामीणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या बाईक रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. शेवटचे दोन दिवस शिल्लक असताना विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. भिवंडी ग्रामीण विधानसभेतील महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार महादेव घाटाळ यांच्या प्रचारार्थ ग्रामीण भागात बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बाईक रॅलीमध्ये उमेदवार महादेव घाटाळ यांच्यासोबत खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा, उपनेत्या ज्योती ठाकरे, जिल्हा प्रमुख विश्वास थळे, तालुका प्रमुख कुंदन पाटील यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. पक्षातील नेते गेले, परंतु ग्रामीण भागातील शिवसैनिक हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठामपणे उभा आहे. यामुळे भिवंडी ग्रामीणमध्ये महाविकास आघाडीचे पारडे नक्कीच जड आहे. विरोधकांकडे कोणताही विकासाचा मुद्दा नसल्यामुळे ते फक्त रात्रीचा प्रचार करतायत. निवडणुकीच्या तोंडावर योजनांचा आमिष दाखवून नागरिकांना बोलवण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जातोय. नागरिक त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नसून हे महायुती सरकार नसूनही महा महागाई सरकार आहे, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे यांनी केला.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
महाविकास आघाडीतील प्रत्येक कार्यकर्त्याचा, जनसामान्यांचा प्रचंड उत्साह या संपूर्ण भागामध्ये भिवंडी ग्रामीणमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आपण उल्लेख केला शिवसैनिक, शिवसैनिक कुठेही गेला नाही, शिवसैनिक जागेवरच आहे. शिवसैनिक ठामपणे महाविकास आघाडीच्या बरोबर आहे, शिवसैनिक ठामपणे महाराष्ट्र हिताच्या बरोबर आहे, शिवसैनिक ठामपणे आमच्या उद्धव साहेबांच्या बरोबर आहे आणि त्यामुळे सगळी महाविकास आघाडी एक दिलानं एक जोमानं या भिवंडी ग्रामीणमध्ये या प्रचारामध्ये उतरलेली पहा आपण सगळेजण पाहतो. गेलेत ते फक्त वरचे पदाधिकारी, गेलेत ते फक्त वरचे नेते, परंतु ग्राउंड लेवलला शिवसैनिक हा ठामपणे इकडचा कार्यकर्ता, इकडचा महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा महाविकास आघाडीबरोबर ठामपणे आहे आणि त्यामुळे भिवंडी ग्रामीणमधला उत्साह पाहता, एकंदर संपूर्ण वातावरण पाहता, ज्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा आमचे सन्माननीय खासदार बाळ्यामामा यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून चाललेली आहे, आमचे जिल्हाप्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून ही चाललेली प्रचार यंत्रणा आहे, किंबहुना ज्या पद्धतीनं सगळा लीड घेतलेला आहे आमच्या तालुका प्रमुखांनी आणि स्वतः आमचे उमेदवार आहेत महादेव घाटाळ, हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांनी आपले विकासाचे मुद्दे समोर नेऊन आता गेल्या दहा वर्षात जे झालं नाही ते भविष्यात करण्याचा संकल्प बांधलेला जो आहे त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा अतिशय चांगला एक मार्ग, एक चांगलं पद्धतीचं संघटन या माध्यमातून दिसून येतो आणि त्यामुळे भिवंडी ग्रामीणमध्ये महाविकास आघाडीची मशाल यावेळेला पेटणार, मशाल धगधगणार आणि परिवर्तन होणार हा विश्वास आम्हाला आहे. विरोधकांची प्रचार फक्त रात्रीच्या वेळेला, रात्रीचं खेळ चाले या पद्धतीचा होतो. सूर्याच्या प्रकाशामध्ये, उजेडामध्ये प्र आपला प्रचार करणं, आपले मुद्दे सांगणं हे काही त्यांच्याकडून होत नाही, कारण मुळातच विकासाचे मुद्दे राहिलेच नाहीयेत. गद्दारी केल्यानंतर जो काही एकंदर इकडचं वातावरण, जनसामान्यांच्या मनामधला आक्रोश आहे, त्या आक्रोशाला भिडण्याची हिंमत आणि ताकद आता विरोधकांमध्ये उरलेली नाही आहे. त्यामुळे ते फक्त खोक्यांच्या जोरावर येणार, ते फक्त इथे येऊन खोक्यांचा आमिष दाखवून जनतेला पुन्हा धोके देणार, एवढंच काम या मतदारसंघामध्ये परत प्रतिस्पर्ध्यांकडून सुरू आहे. योजनांचा फक्त पाऊस पडलाय, योजना प्रत्यक्षात अंमलबजावण्या झालेल्या नाही आहेत, त्यामुळे त्यांनी कितीही सांगितलेलं असेल, म्हणजे भिवंडी ग्रामीणचा प्रचार करताना खासदार महोदय असतील, आम्ही असू, आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी असतील, आम्ही पाहिलं की या भिवंडी ग्रामीणमध्ये एकही रस्ता सुव्यवस्थित नाही आहे. प्रत्येक रस्त्यावर खड्डे, म्हणजे खड्ड्यामधून रस्ता शोधावा का अशी अवस्था आहे. आरोग्याची अतिशय बिकट अवस्था आहे, शिक्षणाची अतिशय बिकट अवस्था आहे, बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. या सगळ्या प्रकारच्या प्रश्नांना तोंड देताना इकडचा जो आधीचा आमदार होता त्या आमदाराने काही भरीव काम केलेलं दिसत नाही. त्यामुळे या घटनाबाह्य सरकारने कितीही घोषणांचा पाऊस पडलेला असला तरी सर्व सर्वसामान्यांपर्यंत या घोषणांची कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली नाही. हां, तुम्ही म्हणता तर लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पंधराशे दिले, परंतु पंधराशे देताना पंधरा हजार बहिणीकडून उकळले, बहिणीच्या नवऱ्याकडून उकळले, मग ते महागाईच्या माध्यमातून असेल. आणि त्यामुळे ही महायुती नाही, मी सातत्याने म्हणते ही महागयुती आहे. या सरकारच्या काळात जेवढी महागाई झाली तेवढी महागाई आतापर्यंत कोणत्याही सरकारच्या काळात राज्यात झालेली नाही आहे. त्यामुळे जनता त्रस्त आहे. आमची लाडका बहीण लाडका भाऊ म्हणत असेल तर त्यांच्या खिशाला कात्री लागलेली आहे आणि त्यामुळे तो रोष या निवडणुकीच्या माध्यमातून प्रकट होणार याची आम्हाला खात्री आहे.